Hello dear friends, welcome back to Manisha's book collection. कालच्या गोष्टीत आपण ऐकलं माझे पौष्टिक जीवनचा अर्धा भाग आणि आज मी तुम्हाला त्याच्या पुढचा भाग ऐकवणार आहे. गोष्ट सुरू करण्या अगोदर तुम्हाला मी पुन्हा विनंती करेन, जर अजून माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया कृपया सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि माझं मनोबल वाढवा. चला तर मग सुरू करते. माझे पौष्टिक जीवन कडकट्ट कडकट्ट. ज्या खिडकीवर जो बोर्ड असतो तेच काम तिथे होईल याची पोस्टात खात्री नसते. त्यामुळे रजिस्टर पोस्ट पार्सलचा क्यू आहे असे समजून त्यात उभे राहिले तर अंती आपण मनीऑर्डरीशी पोचतो. मी एकदा 15 पैशांचे स्टाम्प विकत घेण्याची महत्त्वाकांक्षा मनात बाळगून एक रांग धरून उभा होतो. काउंटरच्या खिडक्या आणि भिंत यांची मधली जागा माणसांना उभे राहण्यासाठी नसून चेंगरण्यासाठी आहे अशा समजुतीनेच पोस्टाच्या इमारतीची रचना केलेली असते. त्यामुळे मनीऑर्डरी, रजिस्टरे, सेव्हिंग अकाउंट, पाकिटे यांच्या रांगा एकमेकीत मिसळून उभ्या होत्या. आणि पोस्ट ऑफिसला पंढरीच्या वारीच्या मोसमात बार्शी लाईटच्या डब्याला येते तसली कळा आली होती. त्यामुळे ज्यांनी आयुष्यात केवळ आट्यापाट्यांचा खेळ खेळलाय असलेच भिडू सूर मारून इष्ट खिडकीपाशी जाऊन पोचत होते. त्या रणधुमाळीत 15 पैशांचा स्टॅम्प मिळवण्याची माझी धडपड सामान्यतः चौपाटीच्या वाळवंटात रविवारी संध्याकाळी पॅन्टचे हरवलेले बक्कल शोधण्याइतकीच सोपी होती. स्टाम्प मिळणारी खिडकी कोणती ते कळण्याचा मार्ग नव्हता. कोणीतरी मला तिथे म्हणाला म्हणून इथे उभा होतो. ईश्वरेच्छेने सरकत होतो. सरकता सरकता एक खिडकी नजरेच्या होऱ्यात आली. आता पुढे एकच माणूस उभा होता. क्यू ह्या बाबतीतला माझा एक अनुभव असा. आपल्यापुढे उभ्या असलेल्या माणसाचे काम कधीही लवकर आटपत नाही. समोरच्या तराजूत पाकिटांची तुला चालली होती. मी ठेविले अनंते होऊन बारीत उभा होतो. तेवढ्या वेळात वजनी आणि मापी परिमाणे, अधिक धान्य पिकवा, राष्ट्रीय विमा योजना, देवी निर्मूलन मोहीम इत्यादी भिंतीवर डौकवलेला मजकूर मुखोद्गत केला. अल्पबचत रोख्यात 5 रुपये गुंतवले तर वयाच्या 65व्या वर्षी मला 12 रुपये मिळणार आहेत ही आनंददायक वार्ता वाचून पुढल्या महिन्यापासून प्रत्येक 5 रुपयाच्या नोटेचा रोखा करायचे ठरवले. माझा विमा लाख रुपयांचा झाला आहे हे ऐकून माझ्या पश्चात सगळे आनंदात नांदतायत हे भविष्य डोळ्यापुढे आणले. इतके सारे करूनही माझ्या पुढल्या माणसाचे काम संपेना. खिडकीपलीकडून आता गाभाऱ्यातून अर्थीचा उजेड येतो तसा आला. मी मान उंचावली. ती अर्थी नसून लाखेची मोहोर उठविण्याची पूर्वतयारी आहे हे ध्यानात आले. मी तेवढ्यात एकदा "मला 15 पैशाचा स्टॅम्प देता का हो?" अशी एक थोडीशी अंतरपेखी हाक दिली. "थांबा."
आता कुठूनसा आवाज आला. माझ्या पुढल्या माणसाने गळपट्टेवाल्या कुत्र्याने बिनपट्टेवाल्या कुत्र्याकडे पाहावे तशा तिरस्काराने माझ्याकडे पाहिले. शेवटी एकदाचे त्याचे काम संपले. पुन्हा एकदा तो इसम ग. प. व. कु. बिन ग. प. व. कु. कडे पाहतो तसा पाहून गेला. मी अशावेळी बिनपट्टेवाला कुत्रा पट्टेवाल्या कुत्र्याकडे जसे दुर्लक्ष करतो तसे केले आणि खिडकीत 15 पैसे सरकवीत म्हणालो, 15 पैशांचे स्टॅम्प द्या. पलीकडच्या खिडकीत जा. अहो पण पाटी वाचता येते ना? माझ्या मुखमंडलात असा काय गुण आहे मला कळत नाही. बस कंडक्टर, पोस्ट अगर तारमास्तर, तिकीट कलेक्टर, हॉटेलवाले वेटर, कापड दुकानातले पंचा विभागातले लोक गुरकल्याशिवाय माझ्याशी बोलतच नाहीत. साऱ्या दिवसाचा उद्धटपणा माझ्यावर काढतात. अशावेळी आपण गेल्या जन्मी कोण होतो म्हणून या जन्मी हा भोग माझ्या नशिबी यावा या विचाराने मी हैराण होतो. आत्ता या पोस्टातला धाकटा मास्तर. त्याला पाटी वाचता येते ना असे कुत्सित बोलायचे काय कारण? पलीकडे जा. पब्लिकचा टाईम फुकट घालवू नका. अहो पण स्टॅम्प कुठं मिळतात? ते काय चौकशी असं लिहिलंय तिथं. पोस्टात स्टॅम्पला चौकशी म्हणायला लागले की काय हल्ली? विनोद घरी जाऊन करा. मी चौकशीच्या खिडकीपाशी गेलो. बाकी पोस्टाचे एक बरे आहे. ह्या खिडकीचा त्या खिडकीला पत्ता नसतो. काय? चौकशी खिडकीत चौकशी झाली. 15 पैशांची एक चौकशी द्या. मी थंडपणाने सांगितले. काय? खिडकीमागून पूर्वीच्या नायिका फोडीत तसली पण पुरुषी आवाजात अस्पष्ट आरोळी आली. 15 पैशांची चौकशी. चौकशी? चौ-क-शी. काय मिस्टर, सकाळीच चढून आलाय की काय? खिडकीबाहेर मुंडकं काढा, तुम्हालाही चढवतो. शाळेत मी एकदा गणोजी शिर्क्यांचे काम केले होते. तो आवाज पुन्हा लावला. अवघे पोस्ट हादरले. तारमास्तरच्या थरथरत्या बोटांतून कडकट्टमधले नुसते कड कडकडकड एवढेच वाजलेले ह्या कानाने मी ऐकले. क्यूमधली दीड तासांची तपश्चर्या आता चहाची टळलेली वेळ माझ्या संतापातून बोलत होती. शेवटी पब्लिकने जाने दो, जाने दो यार, साला गव्हर्नमेंट का मामला ऐसा ही हो गया वगैरे पाणी ओतले आणि ती 15 पैशांची तिकिटे विजयचिन्हांसारखी मिरवीत मी बाहेर पडलो आणि समोरच्या पेटीत पत्र टाकले. निम्मी वाट चालून गेल्यावर ती 15 पैशांची विजयचिन्हे त्या पत्राला चिकटवायची विजयोन्मादाच्या भरात विसरल्याचे लक्षात आले. पण वैतागण्याचे असे नानाविध क्षण पब्लिकच्या आयुष्यात आणून देणे हा आपला एक पोस्टखात्याचा विरंगुळा असावा. तासभर एक रांग धरून उभे राहिल्यावर एकदाचा माणूस रजिस्टरच्या खिडकीपाशी येतो. खिडकीपलीकडून आवाज उमटतो, 1 रुपया 35 पैशांचे स्टॅम्प लावा. थांबा. एडी आहे की साधं?
कोण? मी दचकलो. रजिस्टर पत्र देवब्राह्मणाच्या साक्षीने जिचा हात धरला तिच्या नावे होते. बायकोला रजिस्टर पत्र कसले ही शंका काढू नये. नवराबायकोच्या नात्यात जास्ती लक्ष घालणार्याला पुढला जन्म सापसुरळीचा की बेडकाचा कसलातरी मिळतो. कोण काय हो? मनिऑर्डरचे कानडी फॉर्मच मराठी मुलखात पाठवतात असे नाही. मास्तरदेखील थेट गुड्डीहळ्ळी किंवा चिंगपल्लीहून मागवलेले दिसत होते. एडी कोणाला म्हणता? कोणाला म्हणजे काय की? एक्नॉलेजमेंट ड्यू तर एडी म्हणतात की हो. हां हां, रजिस्टर एडी. मग मी काय कानडी बोललो काय हो तुमच्याकडं? आणखी 10 पैशाचा स्टॅम्प लावा म्हटलं तर द्या. हिकडं नाही, ते MO लिहिलंय तिकडं. त्या खिडकीत रामाचा शेंडीपासून सीतेच्या केसापर्यंत लांब क्यू होता. त्यात जाऊन ठाकलो. सरकत सरकत एकदाचा खिडकीपाशी पोचलो. स्टॅम्प घेऊन पुन्हा रजिस्ट्रेशनच्या रांगेत घसरत मी खिडकी गाठली. घ्या हे पत्र रजिस्टर. टाईम संपलं, उद्या या. वास्तविक तिकिटे चिकटवल्याखेरीज पोस्टाचे पाऊल उठत नाही. तार असो की आणखी काही, तिकीट हवेच. मग प्रत्यक्ष खिडकीवाल्यांकडेच चार तिकिटे ठेवली तर ते काय फावल्या वेळेत एकमेकांच्या पाठीला चिकटवण्याचा खेळ खेळतील अशी पोस्टाला भीती वाटते की काय? चार खिडक्या हिंडून आल्याखेरीज पब्लिक सुधारणार नाही अशी पोस्टाची समजूत असावी. लायब्ररीत हवे ते पुस्तक, स्टॅम्पवर हवी ती बस आणि पोस्टात जेवढ्याचा हवा तेवढ्याचा स्टाम्प ओळीने तीनदा या इच्छा सफल झालेला माणूस कुणालाही भेटला तर तो सत्पुरुष आहे असे समजून त्याच्याकडून बंद मुठीतून हिऱ्याची अंगठी मागावी. मिळण्याचा संभव आहे. 15 पैशांचा एक स्टॅम्प मागा. 5 पैशाने तीन मिळतील. 5 पैशाचा मागा. पैसेवाले पाच. एकदा मी एका पत्रावर 8 आण्याचे पैसेवाले 50 स्टाम्प लावले होते. ते डकवता डकवता जीभ कोरडी पडली. पुढे पुढे जिभेवर इतका डिंक चढला की बोलताना जीभ टाळूला चिकटून राहायची. स्टॅम्प चिकटवण्यासाठी पोस्टात एक पत्र्याची कापड गुंडाळलेली फिरती सुरुळी असते. तिला कधीही ओलावा नसतो. त्यामुळे जीभ हा एकमेव उपाय. पोस्टात अनेक वेळेला लोक ह्या पत्रे चिकटवण्याच्या नादात एकमेकांना जिभा काढून वेडावीत असल्याचा भास होतो. त्यातून पाकिटे, आंतरदेशीय पत्रे इत्यादिकांनी चिटकू नये त्या वेळी चिटकावे आणि चिटकवावे तेव्हा आ वासावा हे एक उघडे गुपित आहे. मला मात्र मोठ्या शहरातल्या पोस्टांपेक्षा आडगावची पोस्टे फार आवडतात. मोठ्या शहरी पोस्टात आपला पत्ताच लागत नाही. लहान गावी मास्तर आस्थेने विचारपूस करतात. एक प्रेमळ पोस्टमास्तर तर हात धुणाऱ्यांना यजमानांनी टॉवेल पुढे करावा तसे स्टॅम्प घेणाऱ्यांपुढे स्वतःचीच जीभ लांबवीत. असे मी आमच्या शेजारी एक गृहस्थ राहायचे त्यांच्या घरी पाहुणे आले होते त्यांना कोणीशी सांगितले होते, त्यांच्याकडून ऐकले आहे. तळहातावर शीर घेऊन सैनिक जातात तसा तोंडाबाहेर जीभ घेऊन स्टाम्प विकणारा एखादा पोस्टमास्तर हा भारतात निघणे अशक्य नाही. पण लहान गावचे पोस्टमास्तर हौशी असतात हे मी स्वानुभवावरून, म्हणजे मी पोस्टमास्तर नव्हतो, मी पाहिले आहेत त्यावरून सांगतो. माझ्या पाहण्यातले एक पोस्टमास्तर हौशी गवई होते. एक कीर्तनकार होते. एक नटसुद्धा होते. माझ्या ओळखीच्या डभोईकर पोस्टमास्तरांना आमच्या गावात टपालगंधर्व म्हणत असत. मात्र तारखात्यात हौशी गवई, तबलजी वगैरेंना नेमू नये अशी माझी संबंधित अधिकाऱ्यांना विनंती आहे. उद्या कडकट्ट कडकट्ट चा ठेका धरून भजन बिजन म्हणत बसले तर गावोगावी भलत्याच तारा जायच्या. पण साऱ्या पोस्टखात्याला मला पोस्टमन ह्या माणसाबद्दल मात्र अतीव आदर आहे. आपल्या दारी पोस्टमन येऊ नये असे वाटणारा माणूस म्हणजे ज्याच्यावर समन्सखेरीज दुसरे घेण्यासारखे काही नाही तेवढाच असावा. एक मात्र खरे, पोस्टमन आणि पाऊस हे हवे तेव्हा येत नाहीत. पाऊस पुष्कळदा नको तेव्हा येतो, पोस्टमन नकोसा नसतोच, उलट हवाहवासा असतो. त्यावेळी आपल्या घराशी येऊन चटकन पुढल्या घरापुढे जातो. पूर्वीच्या काळी दरवाजाला घंटा नव्हत्या. घंटा वाजवून आपण आल्याची वर्दी फक्त देवळातल्या देवाला असे. त्या काळात पोस्टमनच्या पायांप्रमाणे तोंडाला व्यायाम असे. सोमण कुलकर्णी असा पुकार करावा लागे तेव्हा पोस्टमन अळी गाजवून जायचे. आता दारातली बेल दोनदा वाजवून पोस्टमन वर्दी देतात. ह्या पोस्टमन लोकांना घरनंबर कसे दिसतात कोण जाणे. नसलेले घरनंबर दिसतात. पण डिलिव्हरीवर निघालेल्या पोस्टमनला रस्त्यातली मारामारी, अपघात वगैरे काही दिसत नाही. भोवताली काहीही होवो, पोस्टमन अलिप्तपणाने चाललेले असतात. आपण बरे, आपली पत्रे बरी या नादात त्यांचे ऐकलाचलोरे चालू असते. मारामारी, अपघात वगैरेंची गंमत पाहत पोलीससुद्धा उभे असतात, पण पोस्टमन लोक उभे असलेले मी कधीतरी पाहिले नाहीत. अशाच एका निष्काम कर्मयोगी पोस्टमनने पाचव्या मजल्यावरची आग विझवायला निघालेल्या आगबंबाच्या शिडीवरून शांतपणाने वर जाऊन पत्रे टाकून आल्याची कथा मी ऐकली आहे. बंबवाले आग विझवीत होते आणि पोस्टमन पत्रे टाकीत होता. आग-पाणी, ऊन-पाऊस, वादळ-वारा या पलीकडे पोचलेला हा पत्रदाता. सदैव यावावयासा वाटणारा. फक्त दिवाळीच्या वेळी न आला तर चालेल. त्यावेळी मात्र तो पोस्ट टाकायला न येता पोस्त मागायला येतो. चक्रपाणी भगवंतांची जशी अनेक रूपे आहेत तशी पत्रपाणी पोस्टमनचीही आहेत हे त्या वेळी कळते. मुरलीवाला, कालीकमलीवाला, धेनू चरावतवाला, मोरमुकुटवाला अशी विविध रूपे धारण करणाऱ्या कृष्ण परमात्म्याप्रमाणे एकच पोस्टमन तारवाला, एक्सप्रेस डिलिव्हरीवाला, रजिस्टर पत्रवाला, मनीऑर्डरवाला अशा निरनिराळ्या भूमिकांतून येतो. दिवाळीची बक्षिसे मागण्याची ही थोर परंपरा बहुधा पोस्ट खात्यातूनच सुरू झाली असावी. त्याशिवाय त्या बक्षिसाला पोस्त म्हणायचे कारण नव्हते. पोस्टात सुधारणा करण्यात येणार असल्याचे मी कुठेतरी वाचले आणि सुधारलेले पोस्ट डोळ्यापुढे उभे राहिले. स्टॅम्प विकत घेण्यासाठी मी खिडकीपुढे उभा आहे. खिडकीही चांगली रुंद आहे. पलीकडले हसतमुख, दाढी वगैरे केलेले पोस्टमास्तर मला चक्क नमस्कार वगैरे करताहेत. नव्या सुधारलेल्या पोस्टात त्यांची नवी पदनामी झाली आहे. मुख्य पोस्टमास्तरांना प्राचार्य म्हणताहेत. तारमास्तरांना तंतगुरुजी केले आहे. पोस्टमनचा संदेशकुमार झाला आहे. मनीऑर्डरच्या वातायनात बसलेल्या मास्तरला मनिवर्य किंवा धनाचार्य म्हणताहेत. मी 15 पैशाचा स्टॅम्प घ्यायला गेलो आहे. पोस्टात झगझगीत उजेड आहे. कडकट्ट कडकट्ट ऐकू न येता मेरा प्रेमपत्र पढकर किंवा सखे हे प्रेमपत्र पाहिले, हाय मेरे दिल जल्दी जवाब भेजो असली गीते हलक्या हलक्या सुरात ऐकू येताहेत. मुख्य म्हणजे पोस्टातल्या टाकाने लिहिता येऊ लागले आहे असली चित्रे दिसू लागली. पण लगेच वाटले, छे, हे पोस्ट नव्हे. न बदलणे हा मुळी पोस्टाचा स्थायीभाव आहे. शिवाय रोज झपाट्याने बदलणाऱ्या ह्या जगात एखादी तरी न बदलणारी गोष्ट रुचीपालट म्हणून ठेवली पाहिजे. मायने बदलले, मजकुराची ढब बदलली, उद्या पोस्ट बदलले तर कसे व्हायचे? पण बदलणे हा हल्लीच्या जगाचा नवा छंद दिसतो. परदेशात बायकोच्या पोशाखाला मॅचिंग रंगाचा सूट नाही घातला तर नवरा बदलण्याची आतून धमकी मिळते अशी वार्ता ऐकली आहे. अशावेळी पोस्टाचा खांब हा माझा एकमेव आधार आहे. नावासकट पोस्ट आहे असेच राहिले पाहिजे. मराठी किंवा हिंदीकरणाच्या भानगडीत डाकघर केले, इथपर्यंत ठीक आहे. उत्साहाच्या आणि देशीकरणाच्या भरात डाकघरातल्या मास्तरांना डाकू म्हणायचे कारण नाही. केअर ऑफचे द्वारा झाले. नुकताच मी एक पत्ता पाहिला. त्याच्यावर ला. श्री. अमुक असे होते. हे ला कळेना. शेवटी ते टू चे मराठीकरण आहे असे कळले. पूर्वी स नावाच्या कविता असत, तसला हा पत्ता होता. अशाने उद्या ला. श्री. अमुक, अमुक चि. गंगारामाचाळ, चि. पिछाडी सचिवा असले पत्ते येतील. पूर्वीची माणसे मजकुरापेक्षा मायना मोठा लिहीत आणि पत्ता म्हणजे पोस्टमनला लिहिलेले एक पत्रच असे. नुसते ग. पो. सातपुते, 203, गुरुवार असला तुटक पत्ता नसे. हे पत्र श्रीयुत राजमान्य राजश्री यजमान मोरेश्वर सातपुते, सातपुते यांचा वाडा, गोळ्यांच्या वाड्यासमोर, 12 मारुतीशेजारी, घर नंबर 200, गुरुवार पेठ, मुक्काम व पोस्ट धापेवाडी, तालुका गुंजारा, जिल्हा वाढे, इलाखा मुंबई असला मनमोकळेपणा होता. गोळ्याच्या वाड्यात राहणाऱ्या माणसाच्या पत्त्यावर सातपुत्यांच्या वाड्यासमोर असे असल्यामुळे सातपुत्यांनाही आपल्यापेक्षा गोळे अधिक मशहूर आहेत असे वाटून दुःख होत नसे. शिवाय तपशीलवार पत्त्यामुळे पोस्टमन खूश.
परवाच मी एक पत्ता शोधीत होतो. समोर पोस्टमन येताना पाहून मी त्यालाच पत्ता विचारला. पोस्टमन हताशपणे म्हणाला, "साहेब, मीसुद्धा तोच पत्ता गेले 3 दिवस शोधतोय. अहो, पण तुम्हाला इथले घर नंबर पाठ नाहीत? होते, पण ते आता बदलले. घर नंबर बदलणे हा पोस्टमनच्या जातीवर भयंकर अन्याय आहे. कालपर्यंत 332 सदाशिव असलेले घर आज 420 शुक्रवार झाले आहे, तर कसे व्हायचे? म्हणून कसल्याही बदलाची झळ पोस्टाला लागता कामा नये. अंती पोस्टमनची पायपीट वाढते. माणूस हौस म्हणून पोस्टमन होईल असे मला वाटत नाही. जगात ठरवून काहीच होत नाही आणि जे होते ते त्याला कधीच व्हायचे नसते. माझ्या ओळखीच्या एका प्रख्यात डॉक्टरांना गवई व्हायचे होते आणि गवयाला हिंदकेसरी होऊन गदा मिळवायची होती. मुलाखती घेणाऱ्याने जर पोस्टात एखाद्याला विचारले, पोस्टात काम करण्याची महत्त्वाकांक्षा आपल्या मनात केव्हा उत्पन्न झाली? तर उत्तरादाखल कडकट्ट असा जोरदार आवाज उठेल. तारयंत्राचा नव्हे, विचारणाऱ्याची मुंडी मुरगळल्याचा. त्या मुलाखतवाल्यांना बंगीत भरून डेड लेटर ऑफिसात टाकतील. तिथल्या बंग्यांचा बटवाडा होत नाही. तेव्हा होतकरू मुलाखतवाल्यांनी सावध राहावे. पोस्टात थोडेसे देवासारखे आहे. तो देईल ते निमूटपणे घ्यावे. जे पत्र, तार, MO, VP, register, book post आपल्या नशिबी असेल ते पोस्टमन आणून देणार. देणारा तो आणि घेणारे आपण. 4 दिवस मनीऑर्डरचे, 4 दिवस व्हीप्यांचे हे सूत्र ज्याने जाणले तो तरला. शेवटी आपण सगळे पत्त्यातल्या नावापुरते धणी. मजकुराचा मालक निराळा. पोस्टल गूढतेतून घेण्यासारखे तत्त्व एवढेच. आमच्या ओळखीचे बागुल पोस्टमास्तर कीर्तन करायचे. गावकरी त्यांना पोस्टपरायण म्हणत. ते एकदा म्हणाले होते. मातेच्या उदरी आणि महाराज बंगी भरताना तो जो काही वर सगळ्यांचा पोस्टमास्तर जनरल बसलाय त्याने आपल्याला विचारले नव्हते. भरली बंगी, मारला माणूसा शिक्का, आलो इथे. आता इथून पुढे बटवाडा करायचा हे त्यांच्या हाती. तेव्हा इथून शेवटली डिलिव्हरी होण्यापूर्वी हरिनामाचा गजर चालू ठेवा महाराज. म्हणा पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. आणि आम्ही अध्यात्माची ती पौष्टिक गुटी गिळून ओरडत होतो, पुंडलिक वरदा हरी विठ्ठल. तर मग मित्रांनो, मी इथेच थांबवते आजची गोष्ट. पुन्हा भेटूया ह्याच पुस्तकातील दुसऱ्या गोष्टीमध्ये. तोपर्यंत स्टे ट्यून.